Bigg Boss मराठीच्या घरामध्ये जिथे एकीकडे निक्की आणि तिचा जो अख्खा ग्रुप आहे हे दाखवतात की आम्ही किती युनिटीने खेळतो आणि त्याचबरोबर समोरचे किती अनफेअर खेळतात हे सगळं बोलतात, इकडे दुसरीकडे आपल्याला हे बघायला मिळतं की तिच्याच ग्रुपचे सगळे सदस्य तिच्याबद्दल काय बोलतात. तर मित्रांनो, इथे जान्हवी, घनश्याम, अरबाज आणि Vaibhav हे चौघेही बसले आहे आणि बोलत आहे निक्कीबद्दल की ती जर कॅप्टन झाली असती तर हे फारच चुकीचं झालं असतं. इथे जान्हवी बोलताना बोलून दाखवली आहे की तिला Vaibhavला कॅप्टन बनवायचं होतं आणि त्याचबरोबर Vaibhav बोलला आहे की हो, तोच तर प्लॅन होता आणि काहीही झालं तरी निकीला कॅप्टन नव्हतं बनवायचं, कारण निकी जर कॅप्टन बनली तर ती ग्रुपसाठी नाही तर ती फक्त आणि फक्त स्वतःसाठी खेळणार. तर हे जे तिचं तिची जी रियालिटी आहे ही तर लोकांना माहितीच आहे. तिच्या ग्रुपलाही आता कळलं आहे की ती फक्त स्वतःसाठी इथे आली आहे आणि फक्त स्वतःचाच गेम खेळणार आहे. तर मित्रांनो, अशाच आणखी अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुमचं काय मत आहे, निकी जर कॅप्टन झाली तर ती काय आणखी करू शकते ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.